खवय्यांसाठी मेजवानी आता आपल्या बदलापूरमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. वृंदावन या धाब्याचं उद्घाटन सोहळा आता आपल्या बदलापूर पनवेल हायवेला पार पडतो आहे. मंत्री कॅप्टन आशिष दामले यांच्या शुभ हस्ते हा सोहळा या ठिकाणी पार पडताना आपल्याला बघायला मिळतोय. अर्थात तुम्ही खवय्ये असाल, व्हेज नॉन व्हेज प्रेमी असाल तर तुमच्यासाठी अगदी परफेक्ट अशी ही ठिकाण असणार आहे. ढाबा आहे, खूप सुंदर असं स्वादिष्ट जेवण जे आहे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. अँबियन्स विचाराल तर खूप सुंदर. मंत्री कॅप्टन आशिष दामले यांच्या शुभ हस्ते जे आहेत आता वृंदावन या धाब्याचं उद्घाटन सोहळा पार पडतो. बोला गणपती बाप्पा मोरया. खूपच सुंदर अँबियन्स आहे आणि अ, पनवेल हायवे सारख्या सुंदर आणि निसर्गरम्य लोकेशनला असल्यावरती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की या ठिकाणी खाण्यापिण्यासाठी तर सर्वच येत असतात, परंतु वृंदावन धाबा आहे म्हटल्यावरती एक अ, अजून छान ठिकाण जे आहे आपल्या लिस्टमध्ये ऍड होणार आहे. मंत्री कॅप्टन आशिष दामले आपल्या सोबत असणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर कुटुंबातील मेंबर्स आहेत.
त्या बाजूला काय
सुंदर आपण जर अँबियन्स बघत असाल तर मस्त आहे. स्वागत जे आहे मंत्री कॅप्टन आशिष दामले यांचे या ठिकाणी केलं जात आहे. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा ज्या आहेत दिल्या जात आहेत. शॉल आणि श्रीफळ देऊन आपण लवकरच काय काय ऑफर्स आहेत आणि कुठले कुठले मेनूज असणार आहेत ते देखील बघणार आहोत, परंतु चव अगदी स्वादिष्ट असणार आहे. खूप सुंदर असा प्रतिसाद मिळेल. पनवेल हायवे सारखे लोकेशन आहे. अ, दादा काय बोलाल, आज पनवेल हायवे सारख्या लोकेशनला वृंदावन धाब्याचं उद्घाटन आपल्या शुभ हस्ते पार पडलेलं आहे.
मी आपल्या निमित्ताने सगळ्यांनाच अ, मनापासून शुभेच्छा देतो की छान मी आल्यावरच म्हटलं की अगदी सुटसुटीत आणि अ, चांगल्या पद्धतीचं असं हे वृंदावन अ, ढाब्याचं उद्घाटन हे झालेलं आहे. मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बदलापूरकर असतील हल्ली या रस्त्याला आणि पनवेल हायवेवर रविवार असो, सुट्टीचा दिवस असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. आणि निश्चितपणे मला वाटतं एक सा- छान जागा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मी ह्यांच्याकडनं आधी ह्या आधी सुद्धा जेवलेलो आहे, त्याच्यामुळे मला यांची चव खूप चांगली असते हे माहिती आहे. निश्चितपणाने मी आपल्या निमित्ताने बदलापूरच्या सगळ्या खवय्यांना अ, विनंती करीन की आपण अवश्य या ठिकाणी एकदा भेट द्या.
दादा, जसं आपण सांगितलं की आपण या ठिकाणी यांच्या इथे आधी जेवण केलेलं आहे असं, तर तुम्हाला कुठली डिश आवडायची?
खूप चांगल्या पद्धतीचा आमचे मी असेल, आमचे सगळे सहकारी असेल, हे अ, अनेक वेळा तिथून ऑर्डर करतो, पण बिर्याणी ह्यांची विशेषतः आम्हाला खूप आवडते. आणि आता तर नक्कीच आम्ही हक्काचं झालेलं आहे. या परिसरात सगळेच जण येत असतात, तर निश्चितपणे इथे येऊन सगळेजण यांच्या या ठिकाणी येतील असं मला अपेक्षित.
आता बिर्याणी सांगितलेली आहे म्हटल्यावरती बिर्याणीचं प्रमोशन इथे झालेलं आहे. तुम्ही पण यायचं आहे आणि इथल्या बिर्याणीची चव तुम्ही एकदा नक्कीच घ्या. अ, स्वतः मंत्री कॅप्टन आशिष दामले सर यांनी सांगितलंय यांच्या हॉटेलमध्ये, यांचं ना ऑलरेडी पहिले एक दुसऱ्या ठिकाणी अ, हॉटेल होतं ज्या ठिकाणी धाबा होता आणि त्यांनी आता या ठिकाणी शिफ्ट केलंय. नाव देखील दुसरं आहे. अँबियन्स बघा किती सुंदर आहे ते. आणि इथे बाजूलाच अ, तलाव आहे आणि तलावाच्या अँबियन्स मध्येच कॅन्डल लाईट डिनर जो असतो त्या टाईपचा अनुभव जो आहे तुम्हाला आता पुन्हा एकदा या ठिकाणी घेता येणार आहे. तिकडून एक फिरवलं ठिकाणी कॅन्डल लाईट डिनर साठी स्पॉट्स असू द्या, नाहीतर त्याचबरोबर अ, खूप सुंदर अँबियन्स जो आहे आपल्याला बघायला मिळतोय. पनवेल हायवे सारख्या लोकेशनला आहे, माऊली तलावच्या अगदी जवळच. तर आपण नेमके कुठले कुठले मेनूज असणार आहेत, काय असणार आहे, सर्व काही आपण आता अ, लवकरच जे आहे माहिती करून घेणार आहोत. खूप खूप शुभेच्छा ज्या आहेत दिल्या जात आहेत. लोकेशन लोकेशन दाखवूया आपण. हो. तर सध्या आपण पनवेल हायवे बदलापूर पूर्व या ठिकाणी आहोत आणि हा आहे आपला वृंदावन धाबा. मालवणी इंडियन, चायनीज आणि तंदूर असं कॉम्बिनेशन, भन्नाट कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे. हा आहे आपला पनवेल हायवेचा रस्ता. माऊली तलावाच्या अगदी बाजूलाच जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहे वृंदावन धाबा. चव अगदी स्वादिष्ट आहे आणि खूप सुंदर. स्वतः मंत्री कॅप्टन आशिष दामले सर यांनी सांगितलं की अ, इथली जी बिर्याणी आहे तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला पण आवडणार आहे. बिर्याणी व्यतिरिक्त अनेक अ, जे पदार्थ आहेत आपल्याला ते इथं बघायला मिळणार आहेत. आपण ते आता लवकरच जाऊन पार्ट टू मध्ये बघणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, धन्यवाद.